Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. मौजे सलगरा मड्डी येथे श्री लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. न भूतो न भविष्यती असा सोहळा, हजारो रामभक्तांची अलोट उपस्थिती. तुळजापूर तालुक्यातील मौजे सलगरा मड्डी येथे एकनाथ लिखित भावार्थ रामायणातील श्री लक्ष्मण शक्तिमुक्ती सोहळा रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला. मौजे सलगरा मड्डी येथे भावार्थ रामायणाचे हे दुसरे वर्ष असून त्यातील लक्ष्मण शक्तिमुक्ती प्रसंग युद्धकांडातील अध्याय त्रेचाळीस व एकोणपन्नास अशा सात अध्यायांचे त्रेचाळीस ते एकोणपन्नास अशा सात अध्यायांचे वाचन व निरूपणास सायंकाळी सहा वाजता प्रारंभ करण्यात आला. तर सोमवार दिनांक एकोणवीस फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजता सांगता करीत महाआरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित रामभक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. लक्ष्मण शक्ती सोहळ्यामुळे मंदिर परिसरात भव्य अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यावेळी सलगरा मड्डी गाव परिसरातील वाचक, सूचक, ग्रामस्थ, रामभक्त, श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी ज्ञानेश्वर गुरव, उमरगा, धाराशिव. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
उन्मते नाटवे स्वार्थ परमार्थ स्वेच्छा विचारात कर जैसा.
वेशा म्हणजे कडवतीन, गमन म्हणजे जाणं, रथ म्हणजे राहणं. वेशाच्या घरला खानदानी माणूस जात नाही, त्याला स्वार्थ कळत नाही, परमार्थ कळत नाही. स्वार्थ म्हणजे संसार आणि परमार्थ म्हणजे मोक्ष, दोन्ही कळत नाही. तर गाढव एखादच धरत, गाढव शक्तीकडे, कारण पहिल्या जन्मातली इच्छा पूर्ण करण्यासाठी गाढव अधिक गुण आहे. इच्छा पूर्ण झालं तर आमच्यावर अपात्रेची चांगली तलवार आहे, आपलं पद जाणार आहे. उर्वशी पाटील बाबा उर्वशीने गेलं असं पाया दड्या दड्या बाबा सावध झाला. म्हणून सांगितलंय, विश्वामित्र तपोखानी कुत्रा होऊन हिंडे राणी, ते होता स्त्रीचे दर्शन तेथेच गुंत तसे मन. अरे मोठमोठ्याचा खुटा उपडला. बार
कारणे मर्यादा तुमचा देखता जन पदा वेशधारी विसरे सदा नसरे कदा मगर.
वा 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 शिवाजी महाराज. गाढवाला मर्यादा कळत नाही, रात्र कळत नाही, दिवस कळत नाही. वेशाच्या घरला म्हणे कवडे वेचे मग दारीच्या पुन्हा याचे, ऐसे नागिरवाणी दीक्षितांचे काय सांगू. म्हणून सांगितलं या या संसाराच्या पायी
देव आठवत नाही.
कोणी नाही रे कोणाचे आहे एक ले जायाचे या या संसाराच्या
संसाराच्या पायी देव आठवत नाही.
म्हणून एकदा मनुष्य देह प्राप्त झाला.
न झाल्यामुळं परमेश्वराचे मूळ स्वरूप त्याच्या लक्षात येत नाही. तो सगळ्या भुलला जातो आणि खरा परमार्थ बाजूला जातो. त्याच्यामुळं काय होतं, केलेला सर्व परमार्थ वाया जातो. असे असणारे त्याच्यामुळेही आपल्याला पाप लागतं आणि या सर्व पापामुळं माणसाचं अधपतन होतं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.